नमस्कार मित्रांनो, school hepl marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण MDMमध्ये मागील तारखांची माहिती कशी भरायची याविषयी माहिती पाहूया. सुरुवातीला education.maharashtra.gov.in या वेबसाईटवर लॉग इन करायचं आहे. अशा प्रकारे education.maharashtra.gov.in हे ॲड्रेसमध्ये टाकायचं. त्यानंतर ही वेबसाईट ओपन होईल. यावर मध्यान्ह भोजन योजना हे बटन आहे, यावर क्लिक करा. यानंतर MDMची वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी MDM log in यावर क्लिक करा. आता या ठिकाणी युजर ID password, आपण नियमित दररोजची माहिती भरण्यासाठी शाळेची युजर ID आणि पासवर्ड टाकतो, पण मागील तारखेचे जर आपल्याला माहिती भरायची असेल तर ते शाळेच्या लॉग इनवर उपलब्ध नाही आहे. तर ते लॉग इन करण्यासाठी आपल्याला क्लस्टर ID आणि पासवर्ड, क्लस्टर म्हणजे केंद्र, आपल्या केंद्र शाळेचा ID आणि त्यालाच आपण इंग्लिशमध्ये क्लस्टर म्हणतो. क्लस्टर ID आणि पासवर्ड माहीत असणे गरजेचे आहे. जर ज्याच्याकडे हे लॉग इन आहे त्यांच्याकडून पण आपण ही माहिती भरू शकतो. जर आपल्याला जर युजर ID आणि पासवर्ड जर मिळाला तर आपण ही माहिती भरू शकतो. तर ही माहिती कशी भरायची याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. क्लस्टर कोड आणि युजर ID password टाकून क्लस्टर लॉग इन मी केलेलं आहे. या ठिकाणी या प्रकारची स्क्रीन दिसते. MDM attendance date म्हणजे आपल्याला आता हे आजची तारीख दाखवत आहे. आपल्याला मागील तारखांची जर माहिती भरायची असेल तर या ठिकाणी तारीख निवडायची. आता समजा माझी 15 तारखेची माहिती भरायची राहिलेली आहे, ठीक आहे, यावर क्लिक करा. नंतर मॅनेजमेंट टाईप म्हणजे तुमची शाळा ही कोणत्या मॅनेजमेंट चालते, महानगरपालिका नगरपालिका असेल तर लोकल बॉडी, जिल्हा परिषद असेल तर स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शाळा असेल तर सेंट्रल, मदरसा असेल तर मदरसा, प्रायव्हेट असेल तर प्रायव्हेट वेलफेअर, ठीक आहे. तर लोकल बॉडी, आता माझी शाळा महानगरपालिकेची असल्यामुळे मी लोकल बॉडी हा ऑप्शन निवडतो. त्यानंतर या ठिकाणी पर्याय येतात नगरपालिका, कॅन्टोन्मेंट बोर्ड, म्युनिसिपल कॉर्पोरेशन. तर माझी म्युनिसिपल कॉर्पोरेशनची शाळा असल्यामुळे मी या निवडतो. तर रिझल्ट या बटनावर क्लिक करायचे. आता या ठिकाणी हा रिझल्ट येणार आहे.
हां, आता अशा प्रकारे या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. आता यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर लोडिंग होईल आणि शाळांची यादी या ठिकाणी दिसेल. आता ही शाळांची यादी आलेली आहे. या ठिकाणी थोड्या वेळ थांबायचं. हे जेव्हा नाव मोठे दिसतील त्यावेळेस प्रत्येक शाळा त्याची भरलेली माहिती ही या ठिकाणी दिसते. आता या ठिकाणी या शाळेने माहिती भरलेली आहे, ही माहिती दिसत आहे आणि व्ह्यू असं नाव आलेलं आहे. आता या शाळेने माहिती भरलेली नसल्यामुळे या ठिकाणी कोणतीच आकडेवारी आलेली नाही आणि या ठिकाणी ॲड हे बटन आलेलं आहे. तर माझी शाळा आहे स्कूल नंबर 3. माझी माहिती भरलेली नसल्यामुळे आता मी माहिती भरणार आहे. तर हे ॲड या बटनावर आपण क्लिक करायचं आहे. ॲड या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची रकाने येतील. या ठिकाणी 15 तारखेला कोणता वार होता, त्या ठिकाणी म्हणजे कोणता मेनू आपण शिजवतो हे पाहून आपल्याला हे पल्सेस निवडायचे आहेत. आता हे ऑप्शन आहे meal cooked for 1 to 5, yes or no. जर येस असेल तर येस, नो असेल तर नो. नो जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी त्याचे कारण विचारले जातात आणि शिजवलं असेल तर ह्या रकान्यामध्ये आपल्याला काहीच येणार नाही. आता पल्सेस युज्ड, आता 15 तारखेला आम्ही वरण भात केलं त्यामुळे तूर डाळ असे निवडलेलं आहे. नंतर या ठिकाणी प्रेझेंटी, प्रेझेंट मुलं किती होते 15 तारखेला माझ्याकडे 7, 5, 8 आणि 6, ठीक आहे, 7, 5, 8, 6 अशा प्रकारची प्रेझेंटी होती. आणि मील सर्वड म्हणजे किती जणांना वाटप केलं तर एवढ्या जणांनाच आपण वाटप केलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे माहिती भरून झाल्यानंतर ते आपल्याला अपडेट करायचे. आता माझी शाळा चौथीपर्यंत असल्यामुळे या ठिकाणचे फक्त रकाने म्हणजे चालू आहेत. आता 6 ते 8 हे रकाने माझ्याकडे ओपन नाही आहेत. जर तुमच्याकडे 6 ते 8 हे वर्ग चालू असतील तर परत या ठिकाणी पल्सेस तुम्ही निवडायचे आणि या ठिकाणी याची माहिती भरायची. नंतर माहिती भरून झाल्यानंतर अपडेट बटनावर क्लिक करायचं. इथं डाटा सेव्ड सक्सेसफुली अशा प्रकारची स्क्रीन येईल, याला ओके करा.
अशा प्रकारे आपण मागील तारखांची माहिती MDMमध्ये भरू शकतो. निश्चितच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच काही उपयुक्त व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकतो, school hepl marathi. तर हे स्कूल हेल्प मराठीवरील व्हिडिओ आपल्याला आपल्या यूट्यूब लॉग इनवर ॲड करण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.